मिरज तालुक्यातील बुधगाव येथे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सर्वपक्षीय मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज समाज मंदिर येथे लोकनियुक्त सरपंच वैशाली पाटील यांच्या हस्ते अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आले. यावेळी उपसरपंच अविनाश शिंदे, माजी उपसभापती विक्रम पाटील, प्रवीण पाटील, जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य अनिल डुबल, रामदास पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, अरुण बंडगर, मीनाक्षी एडके, जयश्री पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुलोचना एडके, तेजस्विनी बंडगर, संग्राम पाटील, संतोष आवळे, शक्तिशील पाटील, विनायक शिंदे, फिरोज शेरकर, अनिल पाटील, अरुण बंडगर, नानासो बंडगर, निलेश लवटे, राजू एडके, अण्णासो एडके, किरण बंडगर, दादासो बंडगर, प्रकाश मोटे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रवीण बंडगर यांनी केलं होतं.